त्याने माझ्या नावाने गाडी पळवली, कारण की माझा उद्या वाढदिवस आहे. तर उद्या अ, अड्डा नसल्या कारणाने आज अड्डा आहे, म्हणून त्यांनी माझ्या नावाने गाडी पळवल्या. त्यांचं सगळ्यांचं धन्यवाद.
नक्कीच मित्रांनो, सगळ्यांनी कमेंट सेक्शन मध्ये स्पॅम करा हॅपी बर्थडे केतन दादा. मित्रांशिवाय अपुराच आहे. वा वा, बघू शकता मित्रांनो किसना बैल किती अग्रेसिव्ह आहे. मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर आहे राहुल भाई यांचा पब्लिक मथुर. चल चल जा चल किसना. नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतोय. तर मित्रांनो आज आहे बोहोनोलीचा अड्डा. खूप मोठा अड्डा भरणार आहे, खूप भारी भारी बैलं आले आहेत आणि मोठे शर्यती देखील होणार आहेत. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल बेल नोटिफिकेशन पण ऑलवर करून ठेवा, म्हणजे सर्वात प्रथम आप-, आपली व्हिडिओ पडते आणि ती व्हिडिओ जशी पडेल तशी तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि मित्रांनो तुम्हाला मुलाखतीचा पा मुलाखती आहेत ना ते पार्ट टूमध्ये बघायला भेटतील, त्या पण नक्की बघा. या व्हिडिओनंतर मुलाखती पण आहेत त्या पण बघा नक्की. तर चला भेटूया अड्ड्यावर गेल्यावर. तर मित्रांनो आता आपण जस्ट नाव एंटर केले अड्ड्यामध्ये. बघू शकता छान छान बैल आहेत आणि इथे बघा बोहोनोलीचा सोन्या आहे आणि खूप भारी भारी बैल आहेत. सोन्याची पाठीराखे देखील आलेत. बाब बाबू नाव का तुझा? कुठला बैल आहे तुमचा? बोहोनोलीचा का सोन्या का? भारी बैल आहे. शर्यत जमले नाही ना? चालेल मित्रांनो, नक्की शर्यत जमली तर तुम्हाला ही शर्यत बघायला भेटेल. बघू शकता बोहोनोलीचा सोन्या आणि आणखी नवीन नवीन बैल येतात. ए के फोर्टी सेवन बघू शकता मित्रांनो, खूप सारे बैल दिसत आहेत. बघा मित्रांनो आपल्या नावाचा किती बोलबाला चालू आहे सध्या. छोटे छोटे मुलं देखील ओरडत आहेत. आणि चला तर आता जाऊया आणखी नवीन नवीन बैल बघायला. बघू शकता मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर छोटा सोन्या अड्ड्यामध्ये रॉयल एंट्री. तर मित्रांनो फायनली आपला छोटा सोन्या भेटलेला आहे. बघू शकता आत्ताच आणलेला आहे मैदानातनं, मस्त सावलीमध्ये बांधून ठेवले आहे. बघू शकता काय फिटनेस आहे. माझं स्वतःचं पर्सनली फेवरेट बैल. नक्कीच आज ही शर्यत झाली तर नक्कीच तुम्हाला बघायला भेटेल.
बघा मित्रांनो, सोन्याला बघायला पब्लिक आलेली आहे आणि त्याच्याच साईडला आहे उरंबोरीचा राणा बैल. बघू शकता मित्रांनो काय फिटनेस आहे बैलाची आणि अग्रेसिव्हनेस बघा मित्रांनो, एवढ्या लांब आहे तरी पण थाप टाकतोय. उरंबोरीचा राणा सदतीस सदतीस. बघू शकता मित्रांनो किती सुंदर बैल आहे. नक्कीच ही शर्यत झाली तर तुम्हाला बघायला भेटेल. व्हिडिओमध्ये एकदम कंटिन्यू राहा. मित्रांनो बघू शकता तुमच्या स्क्रीनवर एक छोटा लक्षा कौशाचा, अतिशय शांत स्वभावाचा आहे पण पलतो अतिशय चपलाईने. बघू शकता त्याची फिटनेस. आणि त्याच्याच बाजूला आहे राहुल भाई यांचा किसना बैल बघू शकता आणि मागे आहे मथुर. तर थोड्याच वेळात तुम्हाला मथुर पण दाखवतो. बघू शकता मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर आहे किसना बैल. अतिशय अग्रेसिव्ह बैल आहे, मथुरपेक्षा जास्त अग्रेसिव्ह बैल आहे. आज किसना बैल देखील आणलेला आहे राहुल भाई यांनी. जास्त जवळ नाही जाऊ शकत, नाही तर डायरेक्ट मारायला लावतो. आपण साईडला जाऊ शकत नाही. बघू शकता मित्रांनो कसं बघतोय. तर मित्रांनो बघू शकता इकडे ए नव्या का. तर मित्रांनो बघू शकता इकडे बैल वगैरे मस्त सावली आहे, एकदम सावलीमध्ये बैल बांधून ठेवलेली आहे. रामा शेट वगैरे बघा खूप छान छान सुंदर सुंदर अशी बैल आहेत. या साईडला देखील वसारचा गब्बर बसलाय, बघू शकता तुमच्या स्क्रीनवर. आणि पुढे बघा मथुर आहे. आता आपण जाणार आहोत मथुरला बघायला. बघा मित्रांनो फॅन बेस देखील खूप आलेला आहे मथुरचा, खूप लांब बांधलेला आहे तरी पण बघा किती पब्लिक आलेली आहे. तर चला आता जवळ जाऊन बघूया. बाबा बघू शकता मित्रांनो किसना बैल किती अग्रेसिव्ह आहे. तर मित्रांनो जो बैल आपल्याला बघायचा होता तो आताच आलाय आणि दाखवलं होतं लांबून मथुर बैल आलाय. आणि मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर आहे राहुल भाई यांचा पब्लिक किंग मथुर. बघू शकता मित्रांनो अग्रेसिव्हनेस
ते काटच यायला तुझं.
बघा मित्रांनो कसा अग्रेसिव्ह आहे. नक्कीच मित्रांनो ही शर्यत झाली तर तुम्हाला बघायला भेटेल.
अरे खाते तो वारक्या बैल चाललेला वरती.
तर मित्रांनो बघा आपण अड्ड्यापासून खूप लांब आलेलो आहे, परंतु मथुरला बघायला बघा किती पब्लिक आलेली आहे. त्या साईडला पण नाही आणि या साईडला एक किसना
Thirteen pro fourteen pro.
आणि बघू शकता आपले मित्र भेटलेले आहेत ट्रिपल एम व्लॉग म्हणून. तर दादा काय सांगशील बैलगाडा शर्यतीबद्दल आणि तुमच्या चॅनलचं नाव देखील सांगा.
फर्स्ट ऑफ ऑल माझ्या चॅनलचं नाव सांगेन मी, ट्रिपल एम वायले ब्लॉग्स. आणि शर्यतींचं सांगायचं जर गेलं तर आता मी पण नवीनच सुरुवात केलेली आहे आणि याच्या आधी मी म्हणजे होतो ॲक्टिव्ह होतो म्हणजे सोशल मीडियावर, पण मी सुरुवात नव्हती केली. आता ह्यो माझा तिसरा ब्लॉग असणार आहे शर्यतींचा, पण दुसरे व्हिडिओ पण आहेत माझे चांगले चांगले. तर दादांचं चॅनल चांगलं आहे आणि आपलं चॅनल पण नस- नक्की व्हिजिट करा.
तर मित्रांनो नक्की विजिट करा दादांचं चॅनल. आणि जस्ट आताच भेटलेत, बघू शकता तुमच्या स्क्रीनवर केतन सुनील
केतन सुनील मोरे.
मोर आहे.
दादा मोरे. दादा काय सांगशील, कधी आलेत तुम्ही?
झालं आता भरपूर टायमिंग झालाय. आता जरा बैल कव्हर तर करतोय आणि त्याचबरोबर
दादा खूप वेळ वाट बघत होतो तुम्हाला, तुम्हाला कॉल देखील केलेला, बट हा
नाही फोनचा इथे जरा प्रॉब्लेम आहे.
जामर लावलेत का काय समजत नाही.
हां.
दादा खूप मोठा फॅन आहे तुमचा. आज अक्षरशः तुम्हाला खूप दिवसानंतर बघतोय, खूप आनंद होतोय आम्हाला.
अरे विषय फक्त एकच असतो, गोवंश परंपरा वाढवायची असते. त्यासाठी हा एक यूट्यूबच्या माध्यमातून एक छोटासा प्रयत्न आहे आणि त्याचबरोबर अ, मित्रमंडळी भेटतात.
नक्कीच नक्कीच.
मराठी ब्लॉगर स्वप हा the Marathi blogger Swapnil Bhoir त्यांचे दादा.
The Marathi vlog.
दादा नमस्कार.
हां, आम्ही पण भरपूर व्हिडिओ करतो बैलगाड्या शर्यत.
आणि का त्यांच्याबरोबर येस
सध्या आज प- काढलेलं नाही काही.
येस
दादा ड्रोन आणले का?
नाही, ड्रोन नाही आणला.
नाही आणलं. तर मित्रांनो जो आपण ड्रोन व्ह्यू बघतो यांचंच आणि यांच्या भावाचं ड्रोन आहे ते खूप भारी भारी व्हिडिओ असतात. आणि आपल्या सुनील दादाचं तर नादच नाही. बघू शकता बैलगाडा क्षेत्रामध्ये खूप मोठ्यावर पाय रोवून ठेवले सुनील दादांनी.
yes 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 नाही, विषय कसा आहे विषय कसा आहे अ, वातावरण बघता अ, अ, खूप जबाबदारीने पण राहावं लागतं आणि त्याचबरोबर विषय असतात, प्रश्न विचारायला पाहिजे, पण ती प्रश्नाची जी तीव्रता असते ना ती कोणाला पण अ, मनाला लागून जाईल असे प्रश्न नाही विचारायला पाहिजे.
नक्कीच दादा,
विचार विचार खूप गांभीर्याने विचार केला पाहिजे.
तुमच्या या शब्दाचा नक्कीच आम्ही विचार करू. आणि thank you दादा आम्हाला भेटल्याबद्दल, आणि असेच आपण भेटत राहू नक्कीच.
Thank you, धन्यवाद.
तर मित्रांनो बघू शकता तुमच्या स्क्रीनवर सप्त हिंद केसरी भारत बैल. बघा फिटनेस बघा मित्रांनो, आणि त्याच्याच बाजूला आहे योगी बैल. तर मित्रांनो तर मित्रांनो मागच्याच व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं होतं भारत आणि योगी विजय झालेली अशी गाडी, बिंजोडची गाडी विजय झालेली. बघू शकता मित्रांनो फिटनेस बघा मित्रांनो. हा सप्त हिंद केसरी किताब भारतला दिलेल्या पब्लिकने अतिशय चपलाईने पलतो मित्रांनो भारत बैल. तेवढंच फॅन बेस देखील आहे या बैलांचा. उत्तम दादा गवली यांचे दोन्ही बैल घरचा साज बघू शकता मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर. या साईडला भारत आणि या साईडला योगी फोर टाइम टू. नक्कीच मित्रांनो ही शर्यत झाली तर तुम्हाला बघायला भेटेल. बघा मित्रांनो अग्रेसिव्हनेस
घेते माझं केस पाहिजे.
पकड ना.
तर मित्रांनो, आता आपण बघली भारी भारी बैल, आता जाणार आहोत आपण अड्ड्यावर. तर बघूया आणखी कोणती बैल भेटतात का. आपली टीम पण आली मागणं, खूप विचार करत करत. तर जाऊया अड्ड्यावर, आता बघू शर्ती भारी भारी. तर मित्रांनो बघू शकता आपण आलेलो आहे, आपण सुतावर आलेलो आहे आणि बघू शकता पब्लिक किती आहे. अं, सर्व बैल त्या साईडनं पळून येऊन अं, हे समोर येतात इकडनं आणि इकडे पूर्ण थांबवले जातं बैलांना. एवढं स्पेस आहे बैल थांबवण्यासाठी, कंट्रोल करण्यासाठी. तर बघा आता तिथे एक गाडी विजय झालेली आहे या साईडला. तर मित्रांनो अं, बघू शकता आताच हेदुटणे गावची गाडी विजय झालेली आहे अं, आणि आपण आता यांच्याशी बातचीत करणार आहोत. तर आपल्या जोडीला आहेत तर राहुल दादा, एकच मिनिटात आपण त्यांच्याशी बोलणं बोलून घेऊ. हा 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 ठीक आहे ठीक आहे.
हा,
तर मित्रांनो आता आपण इंटरव्ह्यूला सुरुवात करत आहोत.
तर भाई आपली जी शर्यत होती ती कोणाची जमलेली आजची शर्यत?
पड पडग्यावाल्याची जमलेली.
पडक्यावाल्यांची होती. आणि आपल्या बैलांची नावं पण सांगा पब्लिकला.
हा आतून बोला ओटे राणा आणि तो पब्लिकने बोला सुंदर.
हा, तर सुंदर. आणि आताची ती गाडी गुलालाची मानकरी झालेली आहे मित्रांनो. तर नक्कीच बैलांनी खूप चांगली अशी कमाल केली, गुलालाचे मानकरी झाले. आणि या वर्षीच्या सीझनला किती गुलालाचा मानकरी झाला आपला बैल?
तरी वीस गुलाबी झाले म्हणतो.
वीस गुलाल झालेले आहेत. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता दोन्ही बैल खूप सुंदर असे बैल आहेत आणि वीस गुलालाचा मानकरी झालेले आहेत दोन्ही बैल.
एकाच मालकाची घरची गाडी आहे.
आणि बैलाच्या मालकांची नावं पण सांगा.
एकच गावचीच गावाने बोलते, कारली बरोबर भेटत नाही.
गावची. ठीक आहे. आणि तुम्ही बघू स- समोरच बघू शकता किती सपोर्टर आहेत बैलाचे ते. दिसते बरोबर. थांब थांब ना, अजून एक इतर येऊ की?
मित्रांनो तर मित्रांनो बघू शकता या साईडला विजय गाडी अतिशय आनंदी दिसत आहेत.
ए विजाबा विजाबा टोकन टोकन कोणी दिलं?
जल्लोष बघा मित्रांनो.
ए बाबू मॅनेजर विजया मॅनेजर विजया. ए माझ्या इथलाच योग.
दादा, जस्ट आता आपला बैल शर्यत जिंकलेला आहे, काय बोलायला दादा?
काय नाही, जरी आज अं, बैलाचं नाव नाही घेणार आपण, पण मोठ्या बैलाची गाडी मारली वासरे बैलाने आपल्या. बैल दोन वर्ष क- आजारात होता, पण आजारात आता निघून सगळ्या सगळ्यांची ठोकरा घेतली आम्ही.
एकाला सोडला नाही. ए गुलाल घे, फोड पटकन टाक सगळा.
आणि दादा, बैल म्हणजे शेतकऱ्याचा एक जीव आहे, तो आपण एका ड्रायव्हरला विश्वास म्हणून चालवायला देतो, त्या ड्रायव्हर बद्दल काय बोलाल?
ड्रायव्हर तर आमचा बदलापूर केतन, सोनीचा केतन बदलापूरचा ड्रायव्हर आहे आमच्या, काय विषयच नाही. बदलापूरवाले सगळे बोलतात आम्ही एक अं, शर्ती क्षेत्राचा केंद्रबिंदू म्हणजे बदलापूर, आणि बदलापूर म्हणजे टॉपचीच बैलं निघतात.
घरचा ड्रायव्हर आहे आमचा.
आता तुम्ही मला मोठा लक्ष आला, भारत झाला, आता भारत नंतर ह्यो आमचं काम करणार. छोट मोठा लक्ष हा बैल आहे.
आणि दादा, आज रावण नाही आला का?
रावण आला, रावणची पण गाडी खाली गेले, थोडा वेळ त्याचा पण गुलाल घेऊ आपण.
रावण पण आला, रावण पण खाली गेलाय थोडा वेळ त्याचा पण.
निखिल दादा, बेस्ट ऑफ लक आणि कॉंग्रॅच्युलेशन.
आणि हा,
आणि हा लक्षात आवडीचा.
दादा, काय बोलशील तू लक्षाबद्दल?
काय नाही, आज ती इच्छा होती ती पूर्ण केली लक्षाने.
ए, दाब नको टाकू आता.
आणि दादा, तुझ्या आठवणीतला गुलाल कुठला असेल?
कुठला हाच असेल आजचा सतरा तारीख.
आठवणी. निखिल दादा, बेस्ट ऑफ लक, कॉंग्रॅच्युलेशन. पुढच्या वेळेस सुद्धा जिंका. गणपती बाप्पा एक माते की.
तर मित्रांनो बघू शकता जल्लोष चालू आहे अं, दावडीचा दावडीचा लक्ष बैल आणि बदलापूरचा महबूब बैल आताच विजय झालेला आहे. आणखी आपण तर मित्रांनो बघा आणखी आपण पुढे आलोय आणि इथे एक अं, गाडी विजय झालेली आहे. आपण यांच्याशी अं, बोलण्याचा प्रयत्न करू, यांचा इंटरव्ह्यू घेण्याचा प्रयत्न करू. तर बघू शकता अतिशय आनंदाचा वातावरणात सगळे बघा फोटोशूट वगैरे देखील चालू आहे.
अरे करते ग
किती फॅन बेस आहेत.
माझे कर चालू. तर मित्रांनो, तुम्ही समोरच विजयी झालेली गाडी बघत आहात, म्हणजे गुलालाचे मानकरी झालेली. तर मित्र तर हा तर दादा, आपल्या गाडीबद्दल माहिती द्या.
गावदेवी प्रसन्न
जसं गाडीचं म्हणजे कोणाच्या नावाने पळतंय, बैलांची नावं काय आहेत ते पब्लिकला जरा माहिती द्या.
गाडी सध्या गावदेवी प्रसन्न कुमार दर्शन जालिंदर कालन यांच्या नावाने पळते.
आणि बैलांची नाव काय?
बैलाचं नाव आहे दबंग आणि सोन्या.
दबंग. तर तुम्ही दोन्ही पण मै- मित्रांनो बैल बघत आहात, सुंदर अशी बैल आहेत. आणि आपली शर्यत कोणाची होती आजच्या दिवशी?
अं, घोटगाववाल्यांची.
घोट घोट घोटगावची. आणि तरी पण या वर्षीच्या सीझनला किती गुलालाचा मानकरी झालेला आपला बैल?
आ- आठ गुलाल लागोपाठ.
आठ गुलाल. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आठ गुलाल लगातार लगातार गुलालाचा मानकरी झालेला आहे बैल. तर खूप अ, चांगली अशी गोष्ट आहे. आणि ज्या पण तुमच्या पुढच्या शर्यत होतील त्याच्यासाठी तुम्हाला नक्कीच बेस्ट ऑफ लक. अशा शर्यती विन होत राहा. आणि जे तुम्हाला आता व्ह्युअर बघत आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश वगैरे देत आहात?
शर्यती एकदम शांतीपूर्वक करा, भांडण तंटा करू नका.
नक्कीच आपल्याला हा, हा म्हणजे जो नाद आहे बैलगाडी शर्यतीचा नाद जो आपल्याला आहे तो टिकून ठेवला पाहिजे आपण सगळ्यांनी.
आणि सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे जे पण युट्यूबर आहेत त्यांनी नक्कीच लोकांना जे दाखवतात ते योग्य असं दाखवा, चुकीचं काय दाखवू नका, जेणेकरून शर्यती परत बंद होतील असं काही करू नका मित्रांनो. तर नक्कीच तुमचं प्रेम व्यक्त करा, पण प्रेम व्यक्त करायची पद्धत पण चांगली ठेवा. चला मग,
ऑल the best तुम्हाला.
बरोबर का?
तर मित्रांनो आताच आपण आलो अड्ड्यामध्ये आणि आपले मित्र भेटलेत. अं, दादा नाव काय तुझं? केतन केने भेटलेले आहेत आणि अं, सोबत मामा. मामा तुमचं नाव काय आहे?
नितेश शिराशे.
तर मामा अं, नाव काय बैलांचं?
त्याचं नाव आहे लक्षा.
लक्षा. अं, कोणाच्या नावा? पब्लिकने बोलायचं. अं, आणि हा चार गाणं. तर मामा अं, कंटिन्यू. तर मित्रांनो बघू शकता पंचवीस गाड्या लगातार मारलेल्या आहेत अ, लक्ष बैलाने.
कंटिन्यू चालू.
तर मामा याचा रुटीन काय असतो जेव्हा तुम्ही घरातनं निघता अ, तेव्हा म्हणजे काय प- पोटी वगैरे तिथं बैलाला का काय असतं रुटीन असतं म्हणजे?
रुटीन काय नाही, डेलीच्या हिशोबाने चालतो आम्ही. सकाळी आठ वाजता पोरं येतात, बैल बिल धुवून ओके एकदम. मग दहा साडे दहा पर्यंत घरातून बाहेर पडतो आम्ही. रोजचा सगळा कार्यक्रम करून पाणी बिनी पाजून बैल धुतल्याच्या नंतर निघतो आम्ही.
तर अ, मामा म्हणजे तुम्ही घरातनं निघलेला तेव्हा म्हणजे अ, ठरवून निघलेले का का आज आपल्याला आज शर्यत करायची आहे?
शर्यत तर होणारच ना, मैदानात आल्यावर काय थांबायचं आहे का? मैदानात आल्यावर जो येईल त्याला आम्ही नाही नाही बोलत. जो विचारायला आला त्याची गाडी खेळायची म्हणजे खेळायची.
तर मित्रांनो याला बोलतात खेळाडू खेळाडू. या क्षेत्रामध्ये आपल्याला नक्कीच हार आणि जीत ही दोन्ही पचवावी लागते. अ, हार आणि जीत अ, जीत तर होतच असते, आपल्याला माहीतच आहे. तर अ, आज आणखी विचारू तर मामा को कोणासोबत म्हणजे गावाचं नाव सांग, कोणा कोणासोबत आपली आज शर्यत जमलेली आहे?
आज वालीलवाल्यांबरोबर गाडी जमलेली आहे.
अ, काय वाटतं तुम्हाला ही गाडी? अ,
ही गाडी अंतरात मारली पाहिजे, त्यांना देव पण नाही दाखवला पाहिजे, आवरात वाटतंय मला.
नक्कीच अ, नक्कीच मामा तुमची गाडी विजयला ऑल the best तुम्हाला या शर्तीसाठी.
धन्यवाद.
अ, नक्कीच आपण अ, शर्यत विन झाल्यावर देखील अ, दादांची इंटरव्ह्यू घेऊ. आणि तर चला आता आपण अ, शर्यती शर्ती बघायला कंटिन्यू करू.
नाही ते.
तर मित्रांनो आताच एक विजयी गाडी झालेली आहे, चला आपण त्यांच्याशी बातचीत करूया. तर दादा नाव काय तुझं? मामा तुमचं नाव काय? अ, कुठनं आलात तुम्ही? अ, बैलांची नावं सांगा ना. अ, कुठल्या गावचं आहे? दोन्ही घरचे घरचा साज. बघू शकता मित्रांनो घरचा साज आज विजय विजय झालेला आहे. अ, बैलांचं नाव काय बोललं? शंभू आणि सुंदर. अतिशय सुंदर अशी नावं. आणि बघा फिटनेस पण अ, खूप सलग बत्तीसवा गुलाल अ, विजय झालेला आहे आणि बघू शकता किती खुशी झाली. तर मामा तुम्हाला विचारेन अ, कसं वाटतंय तुम्हाला आज बत्तीसवा लगातार गुलाल घेतलाय तुम्ही? अ, काय असेल घरात आज घरा गेले घरी गेल्यावर जल्लोष बघू शकता काय खुशी आहे.
तर मित्रांनो खरंच गुलालाचा मानकरी झाल्यावर तुम्ही बघू शकता प्रत्येकाला कसा आनंद होतो. आणि शरीर जरी प्रत्येक अड्ड्यावर गेले आणि गुलालाचा मानकरी हो या नको हो, तरी पण आपण असाच अशाच पद्धतीने साजरा केला पाहिजे आणि शर्यती करतच राहायला पाहिजे पुढे पण.
तर मामा
तर दादा अं,
तर मामा मी तुम्हाला एक प्रश्न विचारेन, तुम्ही खूप वर्षापासून तुम्हाला क- कधी कधीपासून नाद आहे या बैलगाडा शर्यतीचा?
हे पहिल्यापासून तर आता या चालू झाली पाहिजे.
आता म्हणजे खूप वेळानंतर आता अशी बैलगाडा शर्यती चालू झालेल्या आहेत. तर मामा तुम्ही सांगाल अगोदरच्या ज्या शर्ती व्हायच्या म्हणजे अं, मी खूप लहान असताना मी जायचो टेम्पोवर बसून जायचो, तेव्हा आपल्याकडे गाड्या वगैरे नव्हत्या आणि मेंढ्यावर शर्ती व्हायच्या, अं, ब- कलिंगडावर शर्ती व्हायच्या, तेव्हा तेव्हाच्या हा हा तेव्हाची शर्ती आणि आता शर्ती त्याच्या कशा आहे?
गाडी मेंढ्यावर ना कोंड्यावर कोंड्यावर बी व्हायच्या त्या. लास्ट लास्ट माणसं
लय अं, जमीन आसमानाचा फरक आहे. बघू शकता मित्रांनो, अगोदरच्या ज्या शर्तीमध्ये होतं ना खूप मजा यायची, खूप लोक जल्लोष वगैरे करायची. बट आता अं, थोडंसं शर्तींचं स्वरूप बदललेलं आहे. पैशाच्या स्वरूपामध्ये आता जास्त लोक शर्यती करत आहेत. आणि ह्या बघू शकता किती आनंद झालेला आहे मित्र परिवाराला. आणि अं, दादा सांगशील आपल्या म्हणजे मित्रांचा कसा सपोर्ट आहे, अं, म्हणजे बैलांना के- त्याची देखरेखीला?
मित्रांना खूप सपोर्ट आहे आम्हाला.
म्हणजे अं, मित्रांनो बैलगाडा, मित्रांनो हा बैलगाडा जो आहे ना जो मित्रांशिवाय अपुराच आहे. याच्या अगोदर तुमची कुठली बैल होती का?
पहिले होते, छोटे होते पहिले आमचे पहिले वरील घर.
की आधी छोटे बैल होती, म्हणजे अगोदरपासूनच अं, बैलांचा नाद होता.
बस बस बस. हा.
मित्रांनो व्हिडिओ नक्कीच आवडत असेल, तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
गणपती बाप्पा.
तर मित्रांनो बघू शकता तुमच्या स्क्रीनवर अतिशय सुंदर असा बैल, आपण यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू.
कालू कालू
अं, दादा नाव काय तुमचं
महेंद्र पाटील. जयेश म्हात्रे.
आणि तुमचं नाव?
जयेश म्हात्रे.
दादा कोणाचा बैल आहे हा?
आमचा स्मित पप्पू म्हात्रेच्या नावाने बैल पलतो.
कुठनं आलात तुम्ही?
डोंबिवली कुंभारखानपाडा.
डोंबिवली कुंभार कानून पाड्याचा. बघू शकता मित्रांनो अं, अतिशय सुंदर असा बैल आणि मित्र परिवार देखील आलेले आहेत त्यांचे. अं, दादा काय सांगाल बैलाबद्दल? अं, बैल कसा पळतो, म्हणजे कोणत्या साईडनं, आतनं साईडनं पळतो किंवा पब पब्लिक साईडनं पळतो?
डावीने पब्लिकलाच पलतो बैल.
अतिशय सुंदर असा बैल बघू शकता. आणि शर्यत आता जमली आहे का?
हा, जमलेली बैल शर्यत.
अं, ब- अं, आणि कोणाच्या कोणाच्या गल्ल्यात पळणार आहे आज? पेरा कोण असणार आहे?
हा देसाई गावचा भुत्या.
देसाई गावचा भुत्या. मित्रांनो या बैलाची आपल्याला मुलाखत घ्यायची होती, तो बैल आपल्याला भेटलेला आहे. अं, नक्कीच आपण या बैलाची देखील मुलाखत घेणार आहोत. प- अगोदर आपण विचारून घेऊया या बैलाची खासियत काय आहे दादा?
बैला पब्लिकने आमचा पब्लिकचा भिताड बोलतात त्याला. पब्लिकला अजिबात घाबरत नाही बैल आमचा. जेवढी पब्लिक तेवढा बैल जास्ती पळतो आमचा.
तर दादा या सीझन मध्ये अं, खे- अं, खेळलेला आहे का बैल? बैल म्हणजे किती शर्यत
बैल घाटावर तर टॉपलाच पळतोय, आता मुंबईमध्ये पण टॉपलाच पळतोय.
घाटावरती दोन फायनल केलेला आणि या सीझन मध्ये किती गुलालाचा मानकरी ठरलेला आहे आपला बैल?
हा, एक एक नंबर केलेला आहे. जेवढ्या शर्तीला तेवढ्या गुलालच घेतलेला आहे. बैल शर्यत हारलेलाच नाही अजूनपर्यंत.
बघू शकता मित्रांनो, अं, एकही शर्यत न हरलेला बैल तुम्ही समोर बघत आहात. अतिशय सुंदर असा बैल. अं, तर मित्रांनो आपले मित्र देखील भेटलेले आहेत. अं, आपण थांबलो होतो एका सेकंदासाठी. बघू शकता मित्रांनो पूर्ण पिवला झालेला आहे आपला खंडेरायाचा भंडारा अं, घेऊन चालणार हा बैल. म्हणून हा बैल नेहमी आपल्याला टॉपला बघायला भेटतो. जेवढे शर्यती होत्या तेवढ्या टॉ- तेवढ्या शर्यती जिंकतो, विजय होता असताना. तर दादा धन्यवाद इंटरव्ह्यू दिल्याबद्दल. all the best तुम्हाला या शर्यतीसाठी.
Thank you बा, thank you thank you.
नक्कीच ही शर्यत तुम्ही जिंकणार आणि जिंकल्यानंतर पुन्हा एकदा आपण इंटरव्ह्यू घेऊ, पुन्हा भेटू नक्कीच.
पुन्हा भेटूया आपण.
तर मित्रांनो लास्ट लास्ट व्हिडिओमध्ये आपले बघितले आहे फिशिंगची व्हिडिओ, त्याच्यात केतन दादा आपल्याला भेटले नव्हते, फेमस क्रिकेटर. खूप लोक बोलत होते केतन दादा कुठे आहेत, तर बघा केतन दादा इथे आहेत. नाद एकच फक्त बैलगाडा शर्यत, अ, क्रिकेटमध्ये नाही तर अ, पूर्ण बैलगाडा शर्यतमध्ये पण अ, बैलगाडा गाजवताना के-, केतन दादा आजच त्यांच्या गा-, नावाने आज गाडी पळाली, अ, वडवलीवाल्यांची गाडी होती आणि ती आज विन झालेली आहे. तर नक्कीच तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये हॅपी बर्थडे केतन दादा नक्कीच करा आणि केतन दादासाठी बेस्ट विशेष द्या. तर केतन दादा काय सांगशील बैलगाडा शर्यतीबद्दल?
आज माझी सुप्रीमला मॅच आहे, त्या मॅच आहे, पण माझ्या नावाने खूप गाड्या पलवल्या आहेत. त्यांचेसुद्धा मी धन्यवाद व्यक्त करेन की त्यांनी माझ्या नावाने गाडी पलवली, कारण की माझा उद्या वाढदिवस आहे. तर उद्या अ, अड्डा नसल्या कारणाने आज अड्डा आहे, म्हणून त्यांनी माझ्या नावाने गाडी पलवल्या. त्यांचं सगळ्यांचं धन्यवाद.
नक्कीच मित्रांनो, सगळ्यांनी कमेंट सेक्शनमध्ये स्पॅम करा हॅपी बर्थडे केतन दादा. तर मित्रांनो, आपल्या मित्रपरिवारांची आणि पूर्ण यूट्यूब फॅमिलीची इच्छा होती की छोटे मोठे पूर्ण बैल घ्यायची आहेत, म्हणून आपण मित्रांनो आज इंटरव्ह्यू जास्त भार देतोय आणि जेवढं पॉसिबल होईल तेवढे इंटरव्ह्यू घेतोय. शर्यतीत तर तुम्हाला बघायला भेटेल तुषार पाटील आणि नवीन वायले व्लॉग या चॅनलवर, तर त्या दोघांच्या चॅनलवर तुम्हाला शर्ती बघायला भेटेल. तर आता आपण थोड्याच वेळात जाणार आहोत अड्ड्यावर, फाटीवर आणि बघूया कोणते कोणते बैल भेटतात आपल्याला शर्यती बघायला. पण आपण ट्राय करू आणखी छोटी आणि मोठी दोन्ही प्रकारच्या बैलांची इंटरव्ह्यू घ्या घेण्याचा. तर मी मित्रांनो, व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडत असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे आपल्या फिशिंगच्या व्हिडिओ आहेत ना त्यांना खूप प्रेम देत आहे सध्या आली तुम्ही, असाच प्रेम कायम राहू द्या. आणि तर मित्रांनो बघू शकता तुमच्या स्क्रीनवर आहे लक्ष बैल आणि त्याच्यासोबत आहे किसना. मित्रांनो ही गाडी आता जमलेली आहे, किसनाच्या पैरा, किसनाचा पैरा असणार आहे, लक्ष बैल असणार आहे किसनाचा पैरा. ही गाडी नक्कीच तुम्हाला बघायला भेटेल, तर व्हिडिओमध्ये एकदम कंटिन्यू राहा. बघा मित्रांनो, किसना बैल रेडी आहे आणि त्याच्याच जोडीला आहे लक्ष बैल आजचा पैरा. आणि त्याच्या समोर बघू शकता मित्रांनो झाडावर किती सारी पब्लिक आहे. बघू शकता नाद किती भारी आहे बैलगाडा शर्यतींचा. पूर्ण गर्दी, पूर्ण अड्डा भरलेला आहे, त्याच्यामुळे बघायला जागा नसल्या कारणाने पूर्ण लोक झाडावरनं वरनं वाईड व्ह्यू घेत आहेत, वाईड अँगल व्ह्यू. आणि अतिशय आनंद होतो बैलगाडा शर्यतीचा नाद जपताना पूर्ण पब्लिक. मित्रांनो पब्लिक शिवाय कोणतीही कोणताही कार्य अपुरं आहे. तसाच जिथे आपल्याला इथे पण मोठ्या प्रमाणात पब्लिक बघायला भेटते. तर मित्रांनो राहुल भाई यांचा किसना बैल आणि त्याच्या गळ्यात पळणार आहे लक्षा, जो जो छोटा वासरू आपण बघितलेला, आणि जो सप्त हिंद केसरी भारत बैल यांची आता गाडी होणार आहे. जस्ट आता काढतायत बैल. तर ही बै ही शर्यत तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल, खूप भारी शर्यत असणार आहे. आणि बघा मित्रांनो पब्लिक किती आहे आणि आपला मलंगगड बघू शकता तुमच्या स्क्रीनवर, अतिशय सुंदर असा गड बघू शकता मित्रांनो. किसना बैल रेडी झालाय शर्यतीला आणि दुसऱ्या साईडने निघालेला आहे भारत बैल. तर नक्कीच ही शर्यत तुम्हाला आता बघायला भेटणार आहे. बघू शकता पाठीराखे खूप सारे चाललेले आहेत. लक्षा आणि किसना बैल हे दोघे पळणार आहेत, पेरा असणार आहे लक्षा आणि किसनाचा. तर मित्रांनो बघू शकता संध्याकाळच्या सत्रात पूर्ण सूर्यदेव देखील आपला काम करून असताना जात असताना देखील बघा पब्लिक खूप जास्त आहे. आता मोठी शर्यत येणार आहे, ती नक्कीच बघायला भेटेल.
बघा मित्रांनो, बैलगाड्या शर्यतीचा वेळ किती आहे मुलांना. साडेसात वाजलेत, खूप अंधार झालाय आणि आता किसनाची आणि भारतची देखील गाडी येणार आहे, तर ती गाडी देखील आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करू. अंधार खूप झाले तरी पण थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. आजची व्हिडिओ थोडीशी लेट येणार आहे कारण का खूप अंधार झाला आहे आणि गाड्या पण येत नाहीत. तर आता सर्जाची गाडी येणार आहे, चला लगेच तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, ज्या शर्यतीची आपण वाट बघत होतो ती शर्यत आलेली आहे. चल सर्जा, सर्जा आणि वजीर जिंकलेला आहे. सर्जा आणि वजीर जिंकलेला आहे मित्रांनो. चल किसना. तर मित्रांनो, किसना जिंकलेला आहे, किसना आणि लक्ष जिंकलेला आहे राहुलदादा पाटील यांचा. आणि आज जल्लोष बघा मित्रांनो, बघा जल्लोष. तर मित्रांनो, किसना आणि लक्ष जिंकलेलं आहे. तर आपण आताच वाजलेले आहेत आठ आठ. तर बघूया अजून जल्लोष वगैरे आपल्याला बघायला भेटतो का नाही. तर मित्रांनो बघू शकता किसना आणि लक्ष विजय झालेला आहे आणि आज जल्लोष बघा. बघू शकता मित्रांनो, जल्लोष चालू आहे. किसना आणि लक्ष विजय झालेला आहे आणि आज जल्लोष बघा. मित्रांनो, ऑलमोस्ट आठ वाजत आलेत आणि आता आपण जाणार आहोत घरी. आपण जाणार आहोत आता घरी. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.